नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आपण नेहमीच वेगवेगळे हॉटेल्स आणि तिथले स्पेशल पदार्थ आपल्या साठी घेऊन येत असतो. आमच्या काही सबस्क्रायबर्सनी सांगितलं होतं की नाश्ता किंवा लाईट फूड जे आहे हेही सुद्धा दाखवा, आणि आज त्यासाठी आपण आलेलो आहोत Model Colony दीप बंगला चौकाच्या थोडं पुढं, जे आपण माझ्या मागं बघत आहात बॅंगलोर टिफीन रूम. हे एक साऊथ इंडियन पद्धतीचं म्हणजे idlesambar डोसा या पद्धतीचं फूड आपण या ठिकाणी एन्जॉय करू शकतो. ब्रेकफास्ट असेल, दुपारी लाईट नाश्ता किंवा रात्री लाईट जेवण जर घ्यायचं असेल तर हे एक चांगलं ठिकाण आहे. आमच्या एका सबस्क्रायबरच्या रेकमेंडेशननी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत आणि आता आपण आतमध्ये बघूयात कशा पद्धतीने यांनी सर्व केलेलं आहे. तर चला तर मग बॅंगलोर टिफीन रूम, Deepbungalow chowk, Model Colony. चला चला तर जाऊयात बॅंगलोर टिफीन रूममध्ये यांचे पदार्थ टेस्ट करण्यासाठी. आणि हा यांचे सिटिंग अरेंजमेंट आहे. एक यंगस्टर्सला बसण्यासाठी एक चांगली सिटिंग अरेंज अरेंजमेंट या ठिकाणी आहे. तसंच फॅमिली क्राऊडला सुद्धा या ठिकाणी बसता येईल अशा पद्धतीचे अरेंजमेंट आहे. वेगवेगळ्या प्रकारचे सिटिंग अरेंजमेंट या ठिकाणी आहे. एक कूल असं सिटिंग अरेंजमेंट ज्या ठिकाणी आपण निवांत बसून आपलं ब्रेकफास्ट असेल, लंच असेल किंवा डिनर असेल एन्जॉय करू शकता. या ठिकाणी ऑथेंटिक आपल्याला जी कॉफी आहे त्याचा सुद्धा आनंद घेता येणार नाही. ही कॉफीचा आनंद आपण शेवटी घेणार आहोत. या ठिकाणी यांचं जे किचन आहे हे किचन सुद्धा ओपन किचन आहे. आपण या ठिकाणी ज्या पदार्थ तयार होतात हे बघू शकतो. आणि हा टेबल सुद्धा एक बघा, एकदम अँटिक असा टेबल या ठिकाणी तयार केलेला आहे. मस्त सेटअप आहे. याचप्रमाणे या ठिकाणी काही जुन्या अँटिक वस्तू आपल्याला बघायला मिळणार आहेत. मस्त असा याचा सेटअप केलेला आहे.
मातीचे भांडे, तांब्याचे भांडे आणि जुन्या बरण्या ज्या मीठ लोणचं वापरायचो त्यासुद्धा या ठिकाणी ठेवलेल्या आहेत, एक साठवण आठवण म्हणून. आणि हा आहे बँगलोर टिफिन रूमचा मेनू, ज्यामध्ये plan dosa, masala dosa, ghee masala dosa, ghee podi dosa, ghee podi masala dosa, डोशामधले वेगवेगळे प्रकार आहेत. त्याचप्रमाणे uttapam आहे, प्लेन इडली आहे, घी पोडी इडली आहे, मेदूवडा आहे, upmma आहे, shira आहे आणि स्पेशल म्हणजे यांची filtercoffe. मित्रांनो, या बँगलोर टिफिन रूमचे ओनर आणि त्याचे पार्टनर, त्यांचे पार्टनरसुद्धा आहे त्याच्यामध्ये, त्यापैकी अभिषेक आपल्याबरोबर आहेत. अ, अभिषेक जी नमस्ते.
नमस्ते.
अ, ये जो एस्टेब्लिश है, यहाँ का जो आउटलेट है, ये कब से शुरू है आप?
आ, ये एस्टैब्लिशमेंट नवंबर सेकंड से शुरू हुआ था, लास्ट ईयर ही शुरू हुआ है.
हाँ, अच्छा, ओके. और एड्रेस क्या है एग्जैक्टली, एरिया अपना?
आ, दीप बंगला चौक से नेक्स्ट वाला चौक पे, it's situated near Model Colony, right next to Butter Brews.
हाँ, Okay. और हमारा टाइमिंग क्या रहता है?
सुबह साढ़े सात बजे से लेके आ, शाम के दस बजे तक.
अच्छा, दोपहर में क्लोज वगैरह नहीं रहता?
नहीं नहीं, क्लोज नहीं रहता है.
और हमारी अ, खासियत क्या है, क्या क्या स्पेशलिटी क्या है?
सो, हमारी खासियत हमारे डोसाज है. इट वो ब्राउन और क्रिस्पी रहते हैं बाहर, मगर अंदर सॉफ्ट भी रहता है. और हमारा सब रॉ मटेरियल्स जो रहता है डोसा के लिए, सब बैंगलोर से ही सोर्स करते हैं हम.
ओके
सो डोसाज हमारा स्पेशलिटीज़ है, मगर हमारा इडली, वड़ा, upmma सब बैंगलोर के स्टाइल में ही बनाते हैं हम सब.
Okay okay.
And uh, सब में uh, नंदिनी का घी का उपयोग करते हैं एंड ऑल ऑफ that.
यानी कि अ, बैंगलोर का फ्लेवर उसमें ज़्यादा है.
बैंगलोर का फ्लेवर उसमें ज़्यादा है और हमारा स्पेशलिटी उसमें भी एक जो है कि कि वो हमारा पोड़ी है.
ओके, हाँ,
हमारा पोटी पोड़ी ऑलमोस्ट सिक्सटीन स्पाइसेस से बनता है और वही हमारा जो भी पोड़ी का डिशेज है, बी it घी पोड़ी इडली या फिर अ, घी पोड़ी masala dosa या फिर घी podidosa, वही हमारा बेस्ट सेलर आइटम्स होता रहता है.
अच्छा, यानी कि अपनी सिग्नेचर डिश है जो अगर यहाँ आके खाना है, किसी को स्पेशल डिश आपकी खानी है तो वो पोड़ी इडली या पोड़ी मस, मसाला डोसा या पोड़ी uttapam, अच्छा, तो वो टेस्ट करना ही करना है.
ये ट्रू true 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 ये तीन चीज़ें ट्राई करना है. हाँ हाँ एंड not to forget, हमारा कॉफ़ी जो है वो भी लाइक बहुत स्पेशल है.
एंड कॉफ़ी में?
Comes from Chikmagalur, authentic अरेबिका कॉफ़ी रोस्ट, सो बहुत अच्छा लगता है हमारे कस्टमर्स को, बहुत अच्छा स्ट्रॉन्ग मिलता है।
okay हाँ हाँ
शक्कर वाली कॉफ़ी नहीं मिलती है। अ, हमारी कॉफ़ी लाइक जिसमें आप लाइक प्योर वो कॉफ़ी का बीन्स टेस्ट करते हो उतना, like that's the kind of coffee you have.
अच्छा, ब- जो typical South Indian strong coffee रहते वो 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 वैसा फ्लेवर है.
हाँ हाँ हाँ, वो वही रहता है हमारा। बेसिकली आपको बीन्स का टेस्ट आना मांगता है मोर देन the शक्कर, तो थोड़ा शक, कम शक्कर।
हाँ हाँ हाँ
और हमारा कॉफ़ी जो चिकमंगलूर से आता है, it's one of the best areas जिधर कॉफ़ी का प्रोड्यूस होता है, तो उधर से ही लेके आते हैं हम लोग।
ओके ओके अच्छा, ओके. अ, मित्रांनो, म्हणजे साधारणतः आपण एक लाईट फूड जर एन्जॉय करायचं असेल तर त्या पद्धतीने या ठिकाणी अ, आहे. म- सकाळी ब्रेकफास्ट घेऊ शकता, दुपारी लंच म्हणून idlesambar डोसा उत्तप्पा आपण एन्जॉय करू शकतो, किंवा रात्रीच्या वेळेस जर हेवी जेवण नको असेल तर लाईट फूड म्हणून अ, हां
Light food snacks as of now, मगर हम फ्यूचर में थालीज भी शुरू करने वाले हैं, like proper veg South Indian thali.
okay, साऊथ इंडियन थाली
और हमारे कुछ स्पेशल आइटम्स भी रहते हैं, जैसे कि बटर मिल्क, कर्ड राइस। अभी हमने रिसेंटली दही वड़ा भी शुरू किया है।
अभी चालू है, मिलता है अभी?
हाँ अभी चालू है, हाँ मिलता है अभी, यस.
अच्छा, ओके. कर्ड राइस और
Curd rice, butter milk, dahi vada और लेमनेड। और अभी हम वेज थाली भी शुरू करना चाहते हैं, क्योंकि बहुत सारे कस्टमर्स हमारे अ, क्या बोलते हैं, रसम सांबार और वो सब हमारे लाइक प्रॉपर मील खाना चाहते हैं, तो हम वो भी जल्दी इंट्रोड्यूस करने वाले हैं।
खाना अ, अ, जी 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 जल्दी इंट्रोड्यूस करणार.
हाँ,
सध्या तर यांच्याकडं स्नॅक्स आहेत आणि नवीनच अ, अ, ब- अ, दहीवडा वगैरे सुरू केलेला आहे. मात्र ऑथेंटिक काय म्हणतात त्याला आपण जर अ, जेवण म्हणून जर यायचं असेल तर ती लवकरच डिश सुरू करणार आहे. पण स्नॅक्स म्हणून जर ह्या भागात आलात तर टिपिकल बँगलोर स्टाईलचं फूड तुम्हाला या ठिकाणी एन्जॉय करायला मिळणार आहे. धन्यवाद अभिषेक, thank you, thank you very much.
thank you so much, thank you so much.
चल तर जाऊयात आता यांचे पदार्थ बघूयात, काय काय तयार होतात, कशा पद्धतीने तयार होतात ते. आणि यांचं किचन तर ओपनच आहे, त्यामुळं सगळ्यांना आपले पदार्थ जे तयार होतात ते बघण्याची संधी मिळत असते. चल तर जाऊयात किचनमध्ये. हम्म.
Okay, uh, hi. So, firstly, I was very happy to have Bangalore Tiffin Room in Pune because this is like genuinely the authentic taste of Bangalore or Karnataka that you get to have in Pune. It's like amazing dosa, amazing podi chutney. Like any South Indian joint you have had, the podi is the best one here. And um, apart from that, the fluffiest idli that you'll also get. And the atmosphere that they have created, you actually feel like you're sitting in some nice Bangalore cafe. So please, like, you know, it's a, it's a must try in Pune. <laughs> Yeah.
हॅलो, माझं नाव हर्षदा श्रीखंडे. आज मी इथे बँगलोर टिफिन रूमला आले आहे. This is my first time here आणि we have just loved this place. इतकी उत्कृष्ट इथे सगळं. आत्तापर्यंत आम्ही डोसा तर खाऊन झालेला आहे आणि आता ही सेकंड कॉफी सुरू आहे. डोसा, गार्लिक घी रोस्ट डोसा खाल्ला, त्याच्यानंतर घी podi dosa खाल्ला आणि इडलीही खाल्ली. त्याच्यावरती उत्कृष्ट चव आहे आणि क्वालिटी खूप ऑथेंटिक आहे त्याच्यामध्ये आणि कॉफीवरती तर भयंकर प्रेम आलेलं आहे आम्हाला. So must try.
माझं नाव अभि आठवले. आम्ही इकडे ब्रेकफास्ट वगैरेला कायम येत असतो. एस्पेशली सॅटर्डे संडेला इकडे बसायला जागा नसते. It is full, waiting खूप असतं. फूड क्वालिटी,
आणि सगळे पदार्थ छान आहेत त्यांचे.
ghee podi idli, dosa, uttappa, every dish is very good.
अ, इथे आम्ही रेग्युलर येतो आणि ऑथेंटिक साऊथ इंडियन मिळतं डोसा. बाहेरच्या ठिकाणी साऊथ इंडियन म्हणून जे पातळ पेपर देतात तसं नसून थिक डोसा असून क्रिस्पी आहे. इथली कॉफी पण अतिशय सुंदर आहे आणि स्पेशली ते तिकडून आणतात कॉफी पावडर, त्यामुळे आमचं सध्याचं हे फेवरेट आहे.
चटनी इसमें और निकालो, पहले चटनी निकालो.
ओके.
नमस्ते. अरे काय म्हणता?
<laughs> नमस्ते. त्यांचं त्यांचं त्यांचं.
अ, मेरा नाम ईशा गर्ग है. अ, मैं यहाँ की रेगुलर कस्टमर हूँ और मुझे यहाँ का खाना बहुत अच्छा लगता है. मतलब मेरा यहाँ का फेवरेट इडली है और डोसा है.
हेलो, मेरा नाम दीपांशी है और हम यहाँ के रेगुलर कस्टमर्स हैं। हम यहाँ पे idli, dosa and upma daily basis पे खाते हैं और हमें ये जगह बजट फ्रेंडली लगती है एंड टेस्ट भी उसका परफेक्ट होता है।
मित्रांनो, आता आपले या बँगलोर टिफिन मधले सगळे पदार्थ जे आहेत, स्पेशल पदार्थ आहेत ते आपल्यासमोर आहेत. त्यातले त्यातल्या त्यात स्पेशल जे आहे त्यांचा पोडी इडली असेल, podidosa असेल, मसाला डोसा असेल, दहीवडा असेल, ते पदार्थ आता आपण टेस्ट करूया.
मी पहिल्यांदा आले होते. मला खूप खूप खूपच टेस्ट छान वाटला, म्हणून मी ह्यांना किती दिवसांनी सांगते की चला चला चला. शेवटी आज ह्यांनी ऐकलं आणि आम्ही इथं आलो. खूपच आवडलं.
आणि टेस्ट चांगली,
आणि दहीवडे तर पहिल्यांदा खाल्ले, पण इतके सुपर्ब आहे ना की सांगू शकत नाही, इतके छान आहे.
सगळी टेस्ट चांगली.
मित्रांनो, हा आहे पोडी मसाला डोसा, तोही टेस्ट करूयात आपण कशा पद्धतीने आहे. म्हणजे रेग्युलरपेक्षा पोडी चटणी जी आहे ती प्रसिद्ध असते. हम्म सांबर टेस्ट करूयात. वा, ओनियन घी उत्तप्पा. या ठिकाणी उडीद वडा आणि अतिशय क्रंची, खूप छान. हे आहे दही वडा. वाव, ओ वाव, अल्टिमेट. मित्रांनो, आता अशा पद्धतीने आपल्या इथले सगळे पदार्थ जे आहेत ते टेस्ट केलेले आहेत. आपण आता हे संपूर्ण संपवणार आहोत वेगवेगळे पदार्थ या ठिकाणचे.
जे पोडी नावानी जे काय पदार्थ आहेत, podiidle असेल, podi masala dosa, podiuttapam, खरंच खूप छान टेस्ट आहे. एकदा नक्की टेस्ट करा. आणि हो, आपलं khadad bandya channel subscribe करायला विसरू नका, कारण की तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर आम्ही जे वेगवेगळे हॉटेल्स आपल्याला दाखवणार आहोत त्या हॉटेल्समध्ये जाऊन तिथले पदार्थ आपल्याला टेस्ट करता येणार आहे. त्यामुळं आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा आणि दीप बंगला चौकात या ठिकाणी आलात तर या ठिकाणी बँगलोर टिफिन रूमला नक्की भेट द्या. मित्रांनो, या ठिकाणचा आपला आज साऊथ इंडियन बेत झालेला आहे, परंतु यांची कॉफी जी आहे ती कॉफी स्पेशल आहे. चला तर बघूया त्यांची कॉफी कशी आहे ती. ही आहे यांची स्पेशल कॉफी काउंटर. या ठिकाणी जी आहे कॉफी तयार होत आहे आपली. आणि अशा पद्धतीने ही आपली बँगलोर कॉफी जी आहे ही तयार झालेली आहे. इथंच आपण टेस्ट घेऊयात. अतिशय स्ट्रॉंग कॉफी आहे ही आणि कॉफीच्या बियांपासून तयार केलेलं हे या ठिकाणी त्या बियांचा अर्क काढला जातो आणि तो आपल्याला सर्व केला जातो. वाव, आ हा हा मित्रांनो, ही कॉफी आता आपण संपवणार आहोत आणि त्यानंतर आठवणीने तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला माहिती आहे आपल्याला एक लाखाचा टप्पा पार करायचा आहे. त्यामुळं चॅनल सबस्क्राईब करा आणि असे वेगवेगळे हॉटेल्स तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी ती क्लिक जर तुम्ही सबस्क्राईब केली तर तुमच्यापर्यंत हे हॉटेल्स नक्कीच लगेचच पोहोचतील आणि तुम्ही तिथला आस्वाद घेऊ शकणार आहात. धन्यवाद.